नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूप दिलासादायक आणि फायदेशीर बातमी घेऊन आलो आहे. केंद्र सरकारची प्रधानमंत्री आवास योजना आणि राज्यातील रमाई आवास यशवंत पंचायत राज या योजनाचे लाभार्थी असाल तर आता घरकुलासोबत सौर ऊर्जेचा म्हणजेच ला सोलारचा लाभ मिळणार आहे. तर योजना कोणती आहे ती बघू. सरकारने प्रधानमंत्री सूर्यघर योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत घराच्या छतावर सोलार पॅनल बसवण्यासाठी पंधरा हजार रुपयाचे अतिरिक्त अनुदान दिले जाणार आहे. ही योजना जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा मार्फत राबवली जाणार आहे. तर कोणाला मिळणार आहे याचा फायदा ते बघू मित्रांनो. जर तुम्ही खालीलपैकी कुठल्याही योजनेचे लाभार्थी असाल तर यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, यशवंत पंचायत राज अभियान या योजनेचे तुम्ही लाभार्थी असाल तर तुम्हाला एक के व्हीपर्यंत सोलार प्रकल्पासाठी अनुदान मिळणार आहे. पण लक्षात ठेवा, ही योजना ऐच्छिक आहे, म्हणजेच तुमची इच्छा असेल तरच या योजनेचे योजना तुम्हाला घ्यायची आहे. तर सोलारचा थेट फायदा काय आहे ते बघू. आता प्रश्न येतो, याचा फायदा काय? तर वीज बिल खूप कमी होईल, लाईट गेली तरी घरात उजेड राहील, स्वच्छ आणि मोफत ऊर्जा मिळणार, दीर्घकाळ पैशाची बचत होईल, म्हणजेच घर प्लस लाईट दोन्हीचे टेन्शन फ्री आता. तर लाभार्थ्याचा हिस्सा किती बघू मित्रांनो. आता सगळ्यात महत्त्वाची माहिती, सोलारसाठी एकूण खर्च मोठा असतो, पण लाभार्थ्यांना फक्त अडीच हजार रुपये भरावे लागणार आहेत, उरलेले पैसे सरकार देणार आहे. तर गटानुसार अनुदान बघू मित्रांनो. बी पी एल लाभार्थी जे आहेत त्यांना राज्य सरकार सतरा हजार रुपये देणार आहे, केंद्र सरकार तीस हजार रुपये देणार आहे. सर्वसाधारण गटाकरिता म्हणजे जनरल अशा गटाकरिता राज्य सरकार दहा हजार रुपये देणार आहे, केंद्र सरकार तीस हजार रुपये देणार आहे. तर एस सी एस टी लाभार्थ्यासाठी लाभार्थीसाठी लाभार्थी हिस्सा म्हणजेच लाभार्थ्यांना द्यावे लागणार आहेत पाच हजार रुपये आणि राज्य सरकार हे पंधरा हजार रुपये द्यावे लागणार आहे आणि देणार आहे आणि केंद्र सरकार तीस हजार रुपये हा तुम्हाला पैसे देणार आहे. म्हणजेच एस सी एस टी लाभार्थ्यांनाही मोठा दिलासा मिळणार आहे. तर अमरावती जिल्ह्यात खास माहिती, अमरावती जिल्ह्यात हे चौदा तालुके दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये सुमारे ऐंशी हजार घरकुल लाभार्थ्यांना या सोलार योजनेचा फायदा देण्याचे उद्दिष्ट आहे. तर अपूर्ण घटका घरकुलाबाबत निर्णय, जिल्ह्यात चारशे चौदा अपूर्ण घरकुले आहेत. ही घरकुले पूर्ण करून त्यांनाही सोलार योजनेत सामील करण्याचे नियोजन सुरू आहे. तर अधिकाऱ्याचे विधान काय आहे ते बघू. प्रकल्प संचालक प्रीती देशमुख यांनी सांगितले की घरकुल लाभार्थ्यांना सोलार योजनेचा पूर्ण फायदा मिळावा यासाठी सर्व स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. तर मित्रांनो, ही योजना खूपच फायदेशीर आहे. घर मिळेल, लाईट मिळेल, वीज बिल कमी होईल आणि सगळं सरकारच्या मदतीने. हा व्हिडिओ सर्व घरकुल लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ही योजना फक्त अमरावती जिल्ह्यासाठी आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. धन्यवाद.